माणसाने सोन्यासारखं असावं, पण मी म्हणतो माणसाने सोन्यासारखं नसावं, कारण सोनं हे सोन्याच्या मर्यादित राहतं. माणसाने असलं तर परिसाप्रमाणे असावं, कारण लोखंडाचाही सोनं करण्याची ताकद ह्या परिसामध्ये असते ना. आपण तुम्ही आम्ही लोखंड आहे आणि वारकरी संप्रदाय आहे ना, ही परीस आहे आणि निश्चितच आपल्या जीवनाचं परिवर्तन हे परीस करतं बरं का. हे वारकरी संप्रदाय करतो, हा कीर्तनकार करतो. वक्तृत्व करणारे भरपूर कीर्तनकार आहेत बरं का. डॉक्टर, झाडे लावा झाडे जगवा, पण झाडे लावायचे कुणी हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. झालाय का नाही? तुम्ही झाडे लावतात मला माहिती आहे, एक पर्यावरणावरती तुमचं प्रेम आहे. मग आपल्याला झाडे लावणे काळाची गरज आहे. नवे नवे तुम्ही
वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे,
वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे,
वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे,
वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
पक्षी सुस्वरे आळवीते, पक्षी सुस्वरे आळवीते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
पक्षी सुस्वरे आळवीते, पक्षी सुस्वरे आळवीते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
टाळ्या वाजवा महाराजांसाठी, टाळ्या. माझ्या तुकोबारायाने सांगितलंय, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. हे आपले बाकीचे सोयरे आहेत ना, कडेचे पाहुणे कडेला पोहतील, पण हा सोयरा तो मामाला सावली देणार आहे, फळे देणार आहे, फुले देणार आहे, नवे नवे तुम्हाला जीवन जगण्यासाठी ऑक्सिजन देण्याचं काम हे माझं झाड करतं ना, करतं की नाही? आपल्याला कोविडच्या महामारीत पाहिलं, लाखो रुपये देऊन सुद्धा आपल्याला ऑक्सिजन भेटत नव्हता आणि हे ऑक्सिजन देण्याचं काम हे माझं झाड करतं. मग त्या अनुषंगाने आम्ही एक विचार केला की जिथं कीर्तन असेल तिथे वृक्षारोपण करायचं, जिथं कुठे धर्मस्थळ असेल, तीर्थ ठिकाण असेल तिथे आपण जाऊन झाडे लावायची. आतापर्यंत हजारो झाडे आम्ही लावलेली आहेत.
शेकडो विद्यार्थी आम्ही विनाशुल्क माळकरी केलेले आहेत. एक स्वाभिमानाने सांगा वाटतं बरं का, माईला पैसे लागणार नाही, विनाशुल्क आपल्या सरांच्या स्मरणार्थ येथे आपले दोन जरी माळकरी झाले ना, आपलं हे कीर्तन आज सार्थकी झाल्यासारखं सार्थकी होणार आहे. आपल्या जीवनाचं परिवर्तन करायचं आहे. निवळ एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं असं चालणार नाही, तर आपल्या जीवनाचं काहीतरी सोनं करा, परिवर्तन करा. आणि माझं विशेष करून तरुणांना एक प्रोत्साहन असतं. माझ्या कीर्तनामध्ये शक्यतो तरुण असतात आणि तरुणांनी परमार्थामध्ये उतरलं पाहिजे बरं का. आज जर करिअर करायचं आहे ना, आज तुम्ही डॉक्टर झाला म्हणजे स्ट्रगल केलं, संघर्ष केला, अभ्यास केला, सातत्याने जर अभ्यास केला ना तरुणांनो, तर यश निश्चित आहे बरं का. डॉक्टर आता युवक मित्रमंडळ थोडी कमीत, पोरांनो तुम्ही इतकी प्रगती करा, इतकी प्रगती करा. मी आपल्या संस्थेतील विद्यार्थ्यांना सांगतो बरं का, पोरांनो आपल्या सर्वांगाचं कान ऐकून श्रवण करा बरं का. तुम्ही इतकी प्रगती करा, इतकी प्रगती करा की आकाश ठेंगणे पडेल इतकी प्रगती करा, आकाश ठेंगणं पडेल इतकी प्रगती करा, मात्र आपले पाय जमिनीवरती असले पाहिजेत. अहंकार नसला पाहिजे बरं का पोरांनो. तुम्ही आज कीर्तनकार होताल, I don't know, होतील का नाही मला माहीत नाही बरं का. आज तुम्ही कीर्तनकार होतील का नाही मला माहीत नाही, पण निश्चित तुम्ही आज तुमच्या आईवडिलांचा सांभाळ केल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपल्याला आपली मुलं वारकरी शिक्षण संस्थांमध्ये ॲडमिशन घेणं काळाची गरज आहे.